इयत्ता बारावी, विषय मराठी, भाषाभ्यास, मराठी व्याकरण, समास आणि समासाचे प्रकार, समास व त्यांच्या प्रकारांचा लेखनात उपयोग करता येणे. ओके विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण समास म्हणजे काय ते पाहूयात. समास. मनुष्य बोलत असताना बोलण्याच्या ओघात कधीकधी तो काही मराठी शब्द गाळून सुटसुटीत असे जोडशब्द बनवतो, ह्याला समास असे म्हणतात. उदाहरण, पोळीसाठी पाट पोळपाट. ओके. मराठी भाषेत दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्दांचे एकत्रीकरण करून त्यांचा एक शब्द करण्याची परंपरा पुष्कळ जुनी आहे. या व्यवस्थेने शब्दांचा संक्षेप होऊन थोड्या शब्दात पुष्कळ अर्थ व्यक्त होतात. उदाहरण, वडापाव वडा घालून तयार केलेले पाव, पोळपाट पोळी करण्यासाठी लागणारे पाट, कांदे पोहे कांदे घालून केलेले पोहे. ओके. या समासाचे मुख्य चार प्रकार आहेत. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण पहिला प्रकार पाहूयात, अव्ययीभाव समास. ज्या समासात पहिला शब्द मुख्य असतो व त्या तयार झालेल्या सामासिक शब्दांचा उपयोग क्रियाविशेषणासारखा केला जातो त्यास अव्ययीभाव समास असे म्हणतात. मराठी भाषेतील शब्द गावोगावी प्रत्येक गावी, गल्लोगल्ली प्रत्येक गल्लीत, दारोदारी प्रत्येक दारी, घरोघरी प्रत्येक घरी. मराठी भाषेतील द्विरुक्ती म्हणजेच पहिल्या शब्दांचीच पुनरावृत्ती होऊन तयार झालेले शब्द हे क्रियाविशेषणाप्रमाणे वापरले जातात, म्हणून ही उदाहरणे अव्ययीभाव समासाची आहेत. तर अव्ययीभाव समासामध्ये संस्कृत भाषेतून सुद्धा काही शब्द आलेले आहेत. प्रति प्रत्येक, प्रतिमास, प्रतिक्षण, प्रतिदिन, आ पर्यंत, आमरण, आ पासून, आजन्म, यथा प्रमाणे, यथाविधी. वरील उदाहरणात प्रति, आ, यथा हे संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द आहेत. संस्कृतमधील उपसर्गांना अव्यय मानले जाते. वरील उदाहरणामध्ये हे उपसर्ग प्रारंभी लागून सामासिक शब्द तयार झालेला आहे व ह्या उपसर्गांना सामासिक शब्दात अधिक महत्त्व आहे. याचप्रमाणे अरबी आणि फारसी भाषेतील शब्दसुद्धा येतात. दर प्रत्येक, दर साल, गैर चुकीचा, गैरसमज, गैरहजर, हर प्रत्येक, हररोज, बे म्हणजेच विरुद्ध, बेकायदा, बेमालूम, बेलाशक. वरील उदाहरणात मराठी भाषेमध्ये फारसी व अरबी भाषेतील उपसर्ग लागून अव्ययीभाव समासाची उदाहरणे तयार झाली आहेत. वरील उदाहरणांचा तुम्ही अभ्यास करा.
त्यानंतर समासाचा मुख्य दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून समासाचा विग्रह करताना गाळलेला शब्द विभक्ती प्रत्यय लिहावा लागतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. थोडक्यात ज्या समासात दुसरा शब्द प्रधान महत्त्वाचा असतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. उदाहरण महामानव महान असलेला मानव, राजपुत्र राजाचा पुत्र, तोंडपाठ तोंडाने पाठ, गायरान गायीसाठी रान, वनभोजन वनातील भोजन. वरील उदाहरणांमध्ये पहिल्या पदापेक्षा दुसरे पद प्रधान आहे आणि या शब्दांना ला, चा, ने इत्यादी विभक्ती प्रत्यय वापरावे लागतात, म्हणून त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. तत्पुरुष समासाचे एकूण सात उपप्रकार पडतात. विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, उपपद किंवा कृदंत तत्पुरुष समास, नत्र तत्पुरुष समास, कर्मधारय तत्पुरुष समास, द्विगु तत्पुरुष समास, मध्यमपदलोपी तत्पुरुष समास. हे सात प्रकार तत्पुरुष समासाचे आहेत. समासाचा मुख्य तिसरा प्रकार आहे द्वंद्व समास. ज्या समासातील दोन्ही पद अर्थदृष्ट्या समान दर्जाची असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. या समासातील पदे आणि, अथवा, व, किंवा या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. उदाहरण राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण, विटी दांडू, विटी आणि दांडू, पाप पुण्य, पाप आणि पुण्य. ओके. द्वंद्व समासाचे प्रकार. इतरेतर द्वंद्व समास. ज्या समासाचा विग्रह करताना आणि व ही समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरण आई बाप, आई आणि बाप, हरी हर, हरी आणि हर, स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष. द्वंद्व समासाचा दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व समास. ज्या समासाचा विग्रह करताना किंवा, अथवा, वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. खरे खोटे, खरे किंवा खोटे, तीन चार, तीन किंवा चार, बरे वाईट, बरे किंवा वाईट. द्वंद्व समासाचा तिसरा उपप्रकार आहे समाहार द्वंद्व समास. ज्या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांचा अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही त्यात समावेश म्हणजेच समाहार केलेला असतो त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरण मीठ भाकर, मीठ भाकर साधे खाद्यपदार्थ इत्यादी, चहा पाणी, चहा पाणी फराळाचे पदार्थ इत्यादी. ओके. चौथा मुख्य प्रकार आहे बहुव्रीही समास.
ज्या समासातील कोणतेच पद प्रमुख नसून त्या पदाच्या अर्थापेक्षा वेगळ्या अशा वस्तूंचा किंवा व्यक्तीचा त्यामधून बोध होतो त्या समासाला बहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरण, नीलकंठ, ज्याचा कंठ निळा आहे असा शंकर. वक्रतुंड, ज्याचे तोंड वक्र आहे असा गणपती. म्हणजे वेगळ्याच पदाचा उल्लेख या ठिकाणी असतो. त्याचा पहिला प्रकार आहे विभक्ती बहुव्रीही समास. ज्या समासाचा विग्रह करताना शेवटी एक संबंधी सर्वनाम येते, अशा सर्वनामाची जी विभक्ती असेल त्या विभक्तीचे नाव समासाला दिले जाते, त्याला विभक्ती बहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरण, प्राप्त धन, प्राप्त आहे धन ज्याला तो, द्वितीया विभक्ती. गतप्राण, गत आहे प्राण ज्यापासून तो, पंचमी विभक्ती. दुसरा प्रकार नत्र बहुव्रीही समास. ज्या समासाचे पहिले पद नकारदर्शक असते त्याला नत्र बहुव्रीही समास असे म्हणतात. या समासातील पहिल्या पदात अ, न, अन, नि अशा नकारदर्शक शब्दांचा वापर केला जातो. अनंत, नाही अंत ज्याला तो. निर्धन, नाही धन ज्याच्याकडे तो. तिसरा प्रकार आहे सह बहुव्रीही समास. ज्या बहुव्रीही समासाचे पहिले पद सह किंवा स अशी अव्यये असून हा सामासिक शब्द एखाद्या विशेषणाचे कार्य करतो त्यास सहबहुव्रीही समास असे म्हणतात. सहपरिवार, परिवारासहित असा जो. सबल, बलासहित आहे असा तो. सवर्ण, वर्णासहित असा तो. चौथा प्रकार आहे प्रादि बहुव्रीही समास. ज्या बहुव्रीही समासाचे पहिले पद प्र, परा, अप, दूर, सु, वि अशा उपसर्गांनी युक्त असेल तर त्याला प्रादि बहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरण, सुमंगल, पवित्र आहे असे ते. सुनयना, सुनयन असलेली स्त्री. दुर्गुण, वाईट गुण असलेली व्यक्ती. अशा पद्धतीने आपण समास व समासाचे मुख्य चार प्रकार आणि त्या चार प्रकारांचे उपप्रकार यांचा अभ्यास केला आहे. ओके, धन्यवाद.